मागील 2 दिवसांपूर्वी नांदेड जिल्ह्यामध्ये सर्वच ठिकाणी पोलीस पाटील पदाचा परीक्षा पार पडल्या. त्यानंतर उमेदवारांची तोंडी परीक्षा घेण्यात आली. या परीक्षेमध्ये आर्थिक हितसंबंध झाल्याचे माजी खासदार सुभाष वानखडे यांनी व्यक्त केले. माजी खासदार बोलताना म्हणाले की ज्या मुलांचे शिक्षण पूर्ण झाले त्यांना पोलीस पाटील म्हणून घेतले नाही आणि 10वी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना पोलीस पाटील कसे काय घेतले व ज्या विद्यार्थ्यांचे लेखी परीक्षेमध्ये मार्क कमी आहेत त्यांना पोलीस पाटील केले, याचा अर्थ सरळ निघतो की आर्थिक हितसंबंधातून ही निवड झाल्याचे माजी खासदार सुभाष वानखडे यांनी सांगितले.
आणि नंतर तुम्ही लेखी परीक्षेचे सुद्धा मार्क द्यायले, म्हणजे किती तुम्ही ही पारदर्शकता आहे का? आणि ज्या अर्थी जर लेखी परीक्षेमध्ये जो कोणी उमेदवार पास झाले असतील, जास्तीत जास्त त्यांनी मार्क घेतले असतील, नेमका तो तोंडी परीक्षेमध्ये नापास झाला कसा आणि का नापास झाला? तुम्ही त्याला 20 मार्कावर तुम्ही जे या ठिकाणी जे निवड केला हे चुकीचे आहे. ज्या अर्थी जर समजा लेखी परीक्षेमध्ये मोठ्या प्रमाणात मार्क घेऊन तो नापास होतो तोंडी परीक्षेमध्ये, मग याच्यामध्ये आर्थिक व्यवहार आहे की नाही हा स्पष्ट सिद्ध होऊ शकतो. अहो, ग्रॅज्युएटवाले, पोस्ट ग्रॅज्युएटच्या लोकांनी MPSC परीक्षा दिलेली, UPSCची परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या असे काही उमेदवार या स्पर्धेमध्ये आले होते, त्या लोकांना तुम्ही नापास केलं आणि 10वी पासचा विद्यार्थी तुम्ही या ठिकाणी त्याची निवड करू शकता. हे कुठल्या नियमात, हे याला पारदर्शकता म्हणतात का? नाही, हे पारदर्शकता नाही. याच्यामध्ये खऱ्या अर्थाने याची सखोल चौकशी झाली पाहिजे. मी तर म्हणेल की याची न्यायालयीन चौकशी करा, कारण या अधिकाऱ्यावर कुठल्याही प्रकारचा आमचा विश्वास नाही. हे सर्व चेन आहे, हे साखळी आहे, हे पूर्ण साखळी आहे आणि या साखळीमधून हे अगोदरच यांनी हे तय केलेलं आहे. अगोदर हे सिस्टमॅटिक यांनी पारदर्शकता, पारदर्शकता, पारदर्शकता नावाखाली यांनी मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी माया जमा केली. करोडो रुपयाची उलाढाल या पोलीस पाटील निवडीच्या या माध्यमातून या ठिकाणी करण्यात आली. ही रास्त आहे, सिद्ध होते हे. हो, होऊ द्या न्यायालयीन चौकशी होऊ द्या याची, करा न्यायालयीन चौकशी. तुम्ही निकाल का जाहीर केला नाही अगोदर? हां, तुम्ही निवड करता आणि नंतर निकाल जाहीर, परीक्षेचा तुम्ही निकाल जाहीर करता, हे कुठल्या नियमात बसते? कळू द्या ना आम्हाला. त्या कॅन्डिडेटला माहीत सुद्धा नाहीत की त्यांना मार्क किती पडले ते. यांनी दिलेत काय, यांनी दिलेत. परीक्षा झाल्या झाल्या तुम्ही त्या ठिकाणी निवड करायला पाहिजे होती, त्या ठिकाणी जाहीर उमेदवार करायला पाहिजे होती. असं न करता तोंडी परीक्षेवर तुम्ही निवड करता. कारण प्रश्न काय आहे की गावात लोकसंख्या किती, गावाला नदी आहे का, गावात सरपंच कोण, गावात अगोदर पोलीस पाटील कोण, हां, ही गावात जिरायती किती आहे, गावात बागायती जमीन किती आहे, हे तुमचे तोंडी प्रश्न. याच्यामध्ये जो कोणता पोस्ट ग्रॅज्युएटचा MPSC UPSCची परीक्षा दिलेला फर्स्ट इयर सेकंड इयरचा विद्यार्थी या प्रश्नामध्ये नापास होऊ शकतो का?
हां, याचे उत्तर त्याला माहीत नाही का? रोज रोज तो गावामध्ये राहतो, त्याला तुम्ही 1 मार्क आणि 2 मार्क देता आणि जे लेखी परीक्षेमध्ये कमी मार्क असले त्याला तुम्ही 10-10 15-15 मार्क देऊन त्याला तुम्ही वाढवता आणि त्याला तुम्ही निवड करता, म्हणजे काय? हे पूर्ण आर्थिक व्यवहारामध्ये झालेली ही पूर्ण निवड आहे. खऱ्या अर्थाने याची चौकशी होणं गरजेचं आहे. या राज्याचे एकनाथराव शिंदे आणि महसूल मंत्री आणि कमिशनर महोदयाकडे मी याची मागणी करणार आहे, लेखी मागणी करणार आहे की नांदेड जिल्ह्यामध्ये झालेल्या पूर्ण ह्या पोलीस पाटील निवडीमध्ये झालेला आर्थिक व्यवहाराचा मोठा भ्रष्टाचार हे कुठेतरी याची चौकशी व्हायला पाहिजे, त्याची मी मागणी करणार आहे.
AS news महाराष्ट्रकरिता नांदेड हातगाव येथून प्रतिनिधी भगवान कदम.